एवढी काय गरज होती बापूरावला गाडीची चावी काढून घ्यायची? पैसे देणारच होतो की आईला. पण या बापूरावचा नागा मिटवायचा म्हणल्यावर गावात एकच माणूस आहे, तो म्हणजे भुजंगराव. त्याच्याकडे जावंच लागेल.
भुजंग माझं नाव, मला घाबरतो सारा गाव. हरामजाद्या, रानातलं काम सांगितलं तर रानात जाऊन झोपलाच वैर दारू पिऊन. हा वैरे, हा सरपंच सोडा, तुला सोडणार नाही, तुझा जीव घेणार आहे मी.
सरपंच सोडा, सरपंच सोडा, सोडा सरपंच. चुकलं सरपंच, चुकलं माझं सरपंच, चुकलं.
अरे गेली पंचवीस वर्ष झालं या गावचं मी राजकारण करतोय, मला कुणीच आडवा गेला नाही आणि तू माझा घरगडी लेका, बिन आई बापाचं लेकरू म्हणून मी तुला सांभाळला आणि माझ्या डोक्यावर बसायला लागला वैर.
पोरासारखं आहे तुमच्या सरपंच, सोडा. सोडा सरपंच, तुमच्या पोरासारखं. नाही सरपंच, तुमचं पोर काय सरपंच.
तुला तुला पोर काय, उठ उठ उठ, तू असा ऐकायचा नाहीच. काम चल, खाली बस, बस खाली.
हो सरपंच, बसतो.
काम कर म्हणल्यानंतर काम चुकारपणा, खायला कमी पडतं का रे?
करणार नाही, नाही सरपंच,
पुन्हा जर तू काम चुकारपणा केला तर गाठ माझ्याशी आहे.
नाही करणार.
नुसता खाऊन माजलाय.
सरपंच,
अरे राज, का रे एवढा चेहरा पाडून का आलायस? कॉलेज वगैरे ठीक आहे ना?
कशाचं कॉलेज आणि कशाचं काय?
का काय झालं?
काय गा कॉलेजला जायला बापूरावकडनं गाडी घेत गाडीला पैसे घेतलं आणि काय आता बापूरावनी गाडी नेली सकाळी माझ्याकडनं काढून.
म्हणजे तुला जायला तो गाडीला बापराकडून पैसे घेतलं होतं आणि सकाळी तुझी गाडी काढून घेतली त्यांनी.
हा हा
नाही नाही, त्या बाप्याला जरा माझच आलाय.
हा
अरे त्याला गेली पंचवीस वर्षे मी चारही मुंड्या चित करतोय तरी ते सुधारायचं नाव घ्याय नाही.
आणि त्यात जाता घेता घेता गाडी मलाच चापट मारली त्याची.
मग तुझ्या हात पण उगारला.
हा, त्याची जिरावलीच पाहिजे. ती माझ्या डोक्यात I idea आली की त्याचा माज फक्त नागा फक्त एकच हे करू शकतोय, ती म्हणजे भुजंगराव.
<laughs> राज, तू अगदी बरोबर बोलला. त्या बाप्याचा नांगा आहे ना, गेली पंचवीस वर्ष झालं मी असा ठेचतोय. तुझ्या त्याने हात उचललाय काय?
हा.
काळजी करू नको. अरे गरिबांचा वालीच आहे मी. सगळ्या गरिबांना मदत करण्यासाठीच आपला जन्म झालाय. जा, तू काय काळजी करू नको. मला कुठल्या खिंडीत गाठायचं ना मला चांगलं माहिती आहे. जातो,
आता सरपंच बघा, तुमचाच आधार आहे.
जा.
झाले बाबा, एकदाची उसाला तोड बसली.
आता काय करूया, उसाचा पैसा आला की त्या सरपंचाचे एकदाचे देऊन टाकू, म्हणजे त्याच्या कर्जातनं आपण तेवढंच मोकळं होऊ. लय वैताग दिला त्या सरपंचानं, पण काय करणार, म्या बी जरा लयच हे केलं, त्याला त्रास दिला. असू द्या, तेवढंच येळाला झालंय. चला सरपंचाकडेच जातो.
हॅलो, हा साहेब, अहो हरे भाऊ बोलतोय. अहो एक विषय होता. अहो आपलं मधला मधली आळी नाही वय, दारूची भट्टी झाली की चालू. म्हणलं सांगाव म्हणलं तुम्हाला कसं असतं माहिती का, शे पाचशेसाठी. ए राजू,
राजू,
राजा भाऊ, राजा भाऊ दोन मिनिटं या. हॅलो साहेब, मागलं बी आपलं राहिलंय तेवढं. कसं आहे माहिती आहे का, उन्हा तानाचं टपरीवर बसायचं म्हणजे शे पाचशेच्या आशा, दुसरं माणसं तर काय हो पोटा पाण्याला कुठलंय. हा हा, ते दुसरा एक विषय सांगतो, थोड्या वेळाने करतो फोन. हा, अहो जावा बिंदास साहेब. अहो खबर राव, ह्या खबऱ्याने दिलेली खबर कधी खोटी ठरली का? हा, अहो एक नंबरचं चांड व्यक्तिमत्व म्हणजे हरे भाऊ ह्यो. हा नाही असू द्या. हा हा हो हो साहेब ठेवतो. बर का रा, राजा भाऊ.
अरे अरे भाऊ, मला गडबड आहे यार, ऊस तोड आली माझी.
अहो राजा भाऊ जाचान की राव, माग बी मागल्या दोन दिवसात उसात धडपडत गेला, ठेसकुळून पाडला, उलटा पालता झाला, गुडघ फुटलं. कशासाठी राव? हा आपलं
अरे भाऊ, आमच्या सारख्याला शेतात राबल्याशिवाय काय खरं नाही. तुमचं आपलं बरं आहे. हा, इकडच्या लावा लाव्या तिकडं, तिकडच्या लाव्या सांगायचं, इकडं पोलिसांना काय माहिती पुरवायची आणि आपले पैसे मिळवायचे, बसल्या जागेवर पैसे तर.
अहो
हा
अहो राजा भाऊ, सगळ्यांनी जर काम करायचं म्हणलं तर चांडा पाण्या करायचा कोण्या, सांगा बरं.
हम्म, हा हे मात्र तुमचं लय चांगलं.
ती चांडापणा मला बी त्याशिवाय करमतच नाही.
हा बर,
आणि तुम्हाला एक कळलं का,
काय हो?
गावचं इलेक्शन लागलं की.
हा ते इलेक्शन लागलेलं माहित आहे की मला, त्यात काय नवीन आहे?
आणि अहो त्यात नवीन नाही काय, लई वेगळं घडणार आहे आता.
मग मग तुमच्याकडे काय खबर आहे का?
खबर म्हणजे अहो एवढं पोट फुगलेलं असतं, असा कुठला तर एखादा माणूस असला की वाच वाच करत राहायचं.
सांगा सांग सांग.
अहो राजा भाऊ, आपले सुनंदाबाई नाही होय,
हा हो हो हो, ती वरला करते
सरपंचाच्या विरोधात उभा केली या.
काय खरं म्हणताय का?
मग काय तर बापूरावनी
पाहिला त्या बाप्याची, हा बापू राव म्हणायचं.
आता रावच म्हणावं लागेल काय. पण मला बी वाटतंय बरं का, जड जाईन ही प्रकरण, जड जाईन, सोपं नाही.
मी काय म्हणतो,
हा
सरपंचाला सांगितलं पाहिजे. हो का?
तुम्ही कशाला, मी कशासाठी या, मी जाणार आणि चांडापाना करणार आणि सरपंचाच्या लगेच लक्षात येतं मी कसं बोलणार आणि कशासाठी आलोय ती.
पण सरपंच आता बाहेर गेलेत, तुम्ही आता नका जाऊ, उद्याच्याला जावा.
हा
हा
जाऊन बसतो दारात, काय हो का, तिथलं आता पाचशे कमावलं, तिथं पाचशे, काय म्हणायचं या. हा हा येऊ का मग? हा हा
सगळ्या खबरा आहेत, आमची ऊसतोड लागली हीच खबर नाही तुम्हाला होय?
अहो ती बी लागली, पण आता कसं होतं, तिथं काय पैसा आहे का?
बरं असून दे, जातो आता, मला गडबड आहे लय.
असं चालेल मला की माझी केस मिळाली.
तुमच्या जवळ बसलं का नाही तास जाईल. हा? चलू का?
हो.
झाली का नाही न्याहारीची तयारी? कवर वाट बघायची आम्ही, चहा सुद्धा साधा देना. हा राजा भाऊ,
राम राम सरपंच.
राम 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 राम. बसा. अहो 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 राजा भाऊ, अहो राजा भाऊ वर बसा.
हा नाही नाही, असू द्या हो, असू असू. काय तुम्ही सरपंच, तुम्ही पण आहे ना. हा.
अहो तुम्ही गावचं बागायतदार आहेत, बागायतदार, आणि तुम्ही असं खाली बसून जमतंय वय?
नाही असं नाही, पण तुमच्या वेळेला तुम्ही मोठे आहे.
बर
हा?
चालायचं, एकमेकाला मदत करणं आपलं काम आहे. तसा बी मी गावचा सरपंच आहे, माझं तर कामच आहे लोकांना मदत करणं.
हो हो
बरं मी काय म्हणतोय, बसली का नाही तोड मग?
हा बसली बसली सरपंच, तोड बसली. आणि आता काय करतो, उसाचा जो पैसा येईल ना एकट्टा सगळी तुम्हाला देऊन टाकतो. म्हणजे आपलं कसं तेवढंच रोज कमी.
हा नाही नाही राजाभाऊ, तुम्ही शेती डेव्हलप करायसाठी माझ्याकडून कर्ज घेतलं, पण तुम्ही दरवर्षी न चुकता देताय बरं का.
हा हा
नाही नाही त्यामुळं तर म्हणजे आपला व्यवहार चालत्यात. मी काय
अहो वेळेला महत्व असतंय सरपंच.
ह्या बघा, शेवटी तुम्ही माझं मतदार आहात, तुमच्यावर लक्ष ठेवणं माझं कामच आहे की.
हा होय होय होय
तेवढं बिल आलं की घेऊन या, आणि त्याला काय तुमचं हो का मुद्दल दिलं याच दिलं की तुमची जमीन मी तुम्हाला अशी देऊन टाकणार आहे.
होय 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 लय उपकार, लय उपकार.
<laughs> या या आता अशी देऊन टाकणार आहे. अरे वाट बघ म्हणाव त्याला. अरे कित्येकांच्या जमिनी म्या हडपून घेतल्यात आणि ह्याची जमीन <laughs> देणार नाही. सारखं व्याज, सारखं मुद्दल वाढणार, सारखं व्याज, सारखं मुद्दल वाढणार. भुजंग माझं नाव, मला घाबरतो सारा गाव.
बापूरावच्या घरात बावीस मतदान, सुनंदाबाईच्या घरात पंचवीस मतदान, सावकाराची सुनंदा.
ए मुर्द्या, सुनंदा म्हणतोस वया?
अहो बाई म्हणस्तवर तुम्ही मुडद्या मनाला असं चालतं का सुनंदाबाई?
बाई असा शब्द लावला म्हणजे कसं भारी वाटतं बघ.
अहो जोडस्तवर अंगावर येऊ नाही माणसानी. हा बर, अयो एवढं डाग,
काय झालं
अहो फुटका मनी नव्हता बाई तुमच्या अंगावर, आणि एवढं कस काय हो? हा
तुझं? बरं माझ्या फुटक्याच मनावर लक्ष गेलं आणि एवढं घातलेलं काय दिसाना बाई तुला?
तीच म्हणते की एवढं कस काय आलं? हा
कस काय आलं म्हणजे लागली मला जराशी लॉटरी. पण तुझं काय चाललंय इथं बसून?
अहो तुमची लॉटरी मला कळले की तुम्ही सावकाराकडून पन्नास लाख घेतल्यात म्हणून सगळं चाललंय. पण इलेक्शनला जे तुम्ही उभा राहिलाय का नाही, वायस पैसे बिशे रिटून वाटा गावात, तवा निवडून याचा, नाही तर तोंडाव पाडचान, असा विषय होईल.
पण मला सांग, तुझ्यापर्यंत बी खबर पोचलीच वय मी पैसे घेतलेलं लगेच?
हा वाऱ्यागत खबर येते वाऱ्यागत, आणि माझा बी कानोसा असतो.
हा असणारच की तुझा कानावसा.
होय व सुनंदाबाई, आईला रेट वाढवावं लागेल राव.
रेट कशाचा रेट मुर्द्या?
अहो मताचा मत तुम्हाला तसं मतदान मिळणार नाही. ती आपलं तुमचं समोरचं आहे का नाही कोण सरपंच, सातशेचा रेट आहे.
हा सातशेचा.
हा तुम्ही शंभर वाला आवा शिंडी, त्याशिवाय नाही तर मला तर काय खरं वाटाना.
अरे मुर्द्या, पण रेट म्हणू नको, पैसा वाढवा म्हण.
हा अहो तीच की तीच. आणि मला बी अशा खबरा दिल्याबद्दल वाईच कधी कधी आत खाजावत्या देत जावा. हा
तुझा बरं हातच खाजाव तुरा जिथं नाही तिथं लगेच.
नाही पाटण बी खांजवत होती मागल्या आठवड्यात बरं का. ज्यावेळेस माझी पाटण खाजावते ना लय पैसे येतात, पण जाऊ द्या ते दिवस गेलं. हा
पाट खाजावला मार नाही ना बसत का, नुसतं पैशासाठीच खाजावती?
नाही कधी कधी शेकत बरं का. एखादा जर समजा पोलिसांना मॅटर चोरांचा सांगितला, चोर जर जरा वर चढ निघाले तर हाणत्यात ना आपल्याला. पण जाऊ द्या
बर ते जाऊ दे मरू दे तिकडं, मताचं बोल आणि मला मतदान दी.
दी तू तुम्ही काय करा, पैसे वाढवून द्या मला. ते आठवलं राव, पोलीस स्टेशनला जायचंय, पोलीस स्टेशनला जावं लागल.
देते देते तुला. ह्याचा मुडदा ह्याचा जिथं तिथं लगे माझ्या डागावच ह्याचं लक्ष. आणि नव्हतं तवा नाही काय बोलला, पण जाऊ दे मरू दे, आता देती वाढवून पैसे. आणि आता हे मताचं बघते मी काय होतंय ती. ह्या कुठं बसल्या त्या बाकीच्या जणी बघती. आता ह्या सरपंचानी तीनशे वाढवल्यात वय, ह्या तीनशे वाढवू दे, मी हजारानीच वाटते. चल.
हायला ते काय का असाना, पण बायच्या अंगावर जरा डाग जास्तच आहेत. देव काय चोर लावून संध्याकाळी बघूच.
होय ग पूनम, तुला माहितीये का सुनंदाबाई उभी राहिल्या तर निवडणुकीला?
हं? हा हो, मी पण ऐकलेलं आहे, पण तिला कोण वाटू द्यायचंय?
राहिली बाई निवडणुकीला उभं.
मम्मी. आधी तू स्वतःचा विकास कर म्हणाव, मग दुसऱ्याचा कर.
काय विकास करायची दुनियाचा ती.
हा, अरे देवा, असं असतं का?
तुम्हाला माहितीये का मावशी?
अहो हाय की माहिती, पण असू द्या की, राहिली तर देऊ की तिला मत देऊ आपण, पैसे घेऊ तिच्या कोण.
काय पैसे द्यायचे आले आले.
काय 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 चाललंय?
अहो तुमच्याच विषय चाललं होतं.
माझाच विषय चाललाय म्हणजे तुम्हाला माहिती झालंय का काय?
निवडणुकीला उभा राहिलात ना, पूनमला सांगत होते मी.
हो.
होय ना? ए मलाच मतदान दे बर का ग
हो, देते की.
मावशी, मलाच मतदान द्या बर का.
हो तुम्हाला देणार आहे की मतदान मी.
हा आणि कुठल्याच गोष्टीचा विचार करू नका बर का.
नाही नाही करत.
मी ना सगळं बघा गावात का नाही लय भारी करणार आहे, सगळं रस्ता बिस्ता चकाचक करणार आहे, कचरा बिचरा कुठं आहे ती सगळा नेणार आहे आणि सगळा विकासच करणार आहे बघा.
हो करा की.
हा
करा करा एकाच करा, पण आधी आम्हाला गरीबाला खायला पैसे द्या आणि मग एकाच करा.
अहो त्याची काळजीच करू नका व. खायला काय सगळं आता रेशनचं बी आता फुकाट येत आहे थोडस, पण त्याच्यापेक्षा जास्त मी अजून मागवून घेणार आहे.
ती बी घ्या, पण दहा दहा हजार रुपये द्या आधी आम्हाला गरीबाला.
दहा दहा हजार वय? अहो दहा दहा काय वीस हजार रुपये देते, पण मतदान
हा.
अव
मलाच.
अहो, माझ्या घरात चार चार माणसं आहे ती, दहा दहा झालं किती?
अं, बरं काय होतं ते होऊ दे, देते की मी वाढवून.
हा मग चालतंय मग.
अं, ब- बर का ग, मतदान मलाच द्या.
वीस वीस नका देऊ, पण दहा दिलं तरी बास झालं आपलं, आहे का नाही हो?
पण पण पैसे कधी भेटणार?
आता ग- उद्या संध्याकाळी.
उद्या संध्याकाळी नक्की का?
हो आता मतदान आहे की.
पैसे एका हाताने नाही दुसऱ्या हाताने मत लगेच.
मत हा
हो हो तसंच की.
हा,
आणि मतदान पण मलाच मिळालं पाहिजे बरं का ग.
तुम्हालाच देणार आहे हो.
हा
तुम्हालाच देणार.
थोडा गावाचा विकास करणार, रस्ते लाईटी नाही तर.
रस्ते, लाईट्या, पाणी बिनी काय
हा
अगं सगळंच करणार ग, गाव अगदी चकाचक.
सगळी सोय करा.
हा हा चला येऊ का मग?
करा.
बर बर.
नुसतं डाका मारू नका सुनंदाबाई.
अ- अहो डाका नाही व, गाव असं चकचकीतच आणि लकलकीतच करणार, तुम्ही फक्त बघतच राहा, पण मतदान मला द्या.
हा. हो, पण दहा हजार आम्हाला द्या.
हो हा, दहा दहा हजार द्या.
अहो देते म्हणलं की आता तुम्हाला एकदा देते म्हणल्या माझा सबूत.
हो. अहो तुम्ही अशीच येता, मोठी लोक अशीच येवाळता आमच्या गरीबापाशी.
अहो तसं नाही व, मी तर
आणि एकदा ना मतदान झालं का नाही आम्हाला कशाला खेटराने सुद्धा खोंगत नाही तुम्ही.
हा, डोकून बी बघत नाही, हाय का नाही?
हो,
माहिती मेलय का जगलंय बी बघत नाही.
अहो बघणारी बघत नाही ती, पण तुम्ही आता मला सरपंच करून बघा, मग बघा कस काय मी.
हा. बर बघू बघू की बघू.
बघू की आता तुम्ही तुमच्या बातीवरती किती अटल राहताय ते.
हा चला,
हो.
राहणारच आटलच मी, मला मतदान तर देऊन बघा.
मग तुम्ही, अहो तुम्ही आधी पैसे ठेवा हातात.
आ, ठेवते की पैसे आणि अ, विचार करूच नका, मलाच मतदान द्या.
देणार आहे
येते मी.
विचार नाही करत ती, दहा दहाच बघा.
बर बर.
अहो देते म्हणलं की तुम्हाला देते, येते मी.
हा आणि संध्याकाळी द्या.
हो हो देते की, येते मी.
हा.
संध्याकाळी पाठवून द्या कुणाला तरी, नाही तर तुम्हीच या घेऊन.
अ, बर बर देते देते.
बर बर.
पैसे घ्यायचं आणि मतदान दुसरीकडे द्यायचं.
हा पैसे घ्यायचं आणि मतदान द्यायचं दुसरीकडे, कशाला हिला द्यायचं या
काय काय करायचे,
काय
हो तिला.
काय करायचे
करायचंय?
हो
भांड कुदळी.
भांडकुदळे, दुनियाभरचे भांडे कुदळे.
बांधते बांधते माणसांना.
हा, एकाला तरी एकाला तरी आहे का नीट?
जाऊ द्या जाऊ द्या, आपल्याला पैसे बी घेऊस तर गोड बोला.
तेच मी म्हणलं, एकाला तरी आहे का नीट?
ती येऊन निवडून नाही तर तिकडे खड्ड्यात पडू, काय करायचं आपल्याला?
हा, अरे ग बया,
मग काय तर
आपल्या पुरतं बाजार हाटाचं बघायचं, आपलं गरीबाचं.
दुनियादारी दुनियादारी.
कधी तर नीट तोंड
हा आणि तिला काय
इथं पडलंय,
तरी भरून तर बोलती.
द्यायचं बा जा
घरातलंच पडलंय,
मग काय तर
पडते तिकडं.
दुनियादारीचं करायचं बघतीये.
हा तशी लय चॅप्टर आहे ती,
कामापुरती गोड बोली आहे.
ह, कामापुरती गोड बोली आहे
गोड बोली आहे.
हं.
आणि खोडमोडी.
आणि मग दहा दहा देते देते म्हणाल आधी मतदान, मग दहा देईल म्हणाल.
दहा दहा हजार रुपये देईन आणि निवडणुका झाल्या
जा पडते तिकडं
घ्या काढून घ्या
बोलायची का नाही
हा.
दहा दहा हजार.
कशाची काय.
आता सरपंच म्हणल्यावर सगळ्या गावाचा विकास करणं माझं काम आहे ना, पण ह्यो रस्ता तर म्याच बंद पाडलाय. हो कॉन्ट्रॅक्टर म्हणतोय कमिशन देणार नाही. अरे कमिशन देणार नाही मग आम्ही सरपंच की कशी करायची? माझ्या सहीशिवाय बिल निघणार आहे काय? कर म्हणाव कसा रस्ता करायचा आहे ती.
ओ सरपंच, राम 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 राम.
राम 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 राम. अरे
हायला हातच खाजवायला लागलं, तुम्ही दिसला का नाही सरपंच? हायला पाटण बी खांजावते वाईच.
ए हरिभाऊ, मी दिसलो की तुझा बरा हात खाजवायला लागला रे.
हा, काय विशेष असन ते असन, एक लय महत्वाचा विषय होता.
नाही अरे हरिभाऊ, तू आमच्या गावचा खबरीलालच आहे, कुठली पण बातमी आहे ना तुझ्याशिवाय कळतच नाही.
अहो त्याशिवाय माझ्या पोटा पाण्याला बी मिळत नाही सरपंच.
हे बघ, महत्वाची बातमी असेल ना तर मी दिल्याशिवाय राहत नाही.
हा, अहो लय महत्वाची आणि तुमच्या फायद्याची. तुम्हाला जर आत्ता सावध जर नाही ना केलं तुम्ही सपाट. पण हा,
सांग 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 लवकर सांग लवकर सांग. काय काय?
अहो सुनंदाबाई नाही वय, बापूरावने तुमच्या विरोधात उभी केली. काय सांगायचंय, म्हणून माझं बी लय हात खांजावत्यात अहो, पाटान बी खांजावती शे पाचशेसाठी, दुसरं काय नाही.
म्हणजे सुनंदाबाईला बापरावनी उभा केली आणि ही
केली तुमच्या विरोधात. टिकत का टिकत का, पण आता कसं आहे,
ही बातमी घेऊन तू माझ्याकडे आला आणि ह्या बातमीचं मी तुला पैसे द्यायचं.
हा शे पाचशे लय अपेक्षा नसती पोटा पाण्यासाठी.
अरे ही बातमी अगोदरच माझ्याकडे आली, शिळ्या बातम्यांना म्हणजे तू उत आणतोयस काय?
हा माझ्यापेक्षा असा कोण माणूस आहे की माझ्यापेक्षा जास्त चांडापणा करू शकतो?
अरे सरपंच आहे मी, माझी सगळीकडे माणसं पेरलेली असतात.
हा आयला
बातमी अशी सांगायची की मी आपसुक खिशात हात घातला पाहिजे.
आयला सरपंच सरपंच
हा लेका शिळ्या बातम्या दे तुझ्यावर मला आणि म्हण हात खाजावतोय. तुझा हात खाजावला नाही पाहिजे, तोडला पाहिजे.
होय व सरपंच, राजाभाऊ तर नाही ना वकलं तुमच्यापाशी येऊन?
हा या हे बघ, राजा सांगल, साध्या सांगल, महाद्या सांगल, अरे माझी सगळीकडं माणसं गावात पेरलेली आहेत.
सकाळी तिकडंच निघालं होतं. हा हा अहो पण गेलं ना पाचशे आमचं, आता कशाने भरायचं पोट लय फुगलं होतं की.
हे बघ, तुला पाचशे नाही, अरे तुला लई पैसे देणार आहे, पण वाटप तर चालू होती ना.
हा हा घाला की केशात हात, मग काय असत.
हे बघ हे बघ तुझं असं काम आहे बघ,
हा ऍडव्हान्स मध्ये द्या, मी उद्या सांगेन आता. हो का?
तू बातम्या चांगल्याच देतो, पण आताची बातमी ही तुझी न शिळे, त्याच्यामुळे ह्या बातमीला पैसे नाहीत.
हा हा
वाटपाच्या टायमिंगला नक्की ये, तुला क्वार्टर आणि दारू दोन्ही संगत देईन.
हा ब असू द्या काय. यायला कोण वकलं आधी काय माहिती.
होय वर्षा.
हा बोल ना पूनम.
हा ती मत द्यायला द्या म्हणून आली होती एवढी टमाटमा करत.
सुनंद सुनंदाबाई वय.
हो.
हा,
तिनं क- सावकाराकडनं पन्नास लाख रुपये मागवले तर.
तुला कसं कळलं? कोणी सांगितलं?
त्या पोपटरावनी सांगितलं, दारू पिऊन ते मिरवणूक चालली होती त्याची.
त्यामुळे तर म्हणलं एवढी उड्या कशाची मारते पैशाची. ह्यांना दहा हजार रुपये देते म्हणून सांगितलं.
काय माहिती बाया.
हा देते म्हणली दहा हजार, पण मी नाही बाय दहा घेणार, माझी चार मत आहे ती.
माझे पण पाच मत आहेत.
मग तुम्ही बोलायला काय झालं होतं?
आणि मग चार मग बोलते की परत तिला आल्यावर चाळीस हजार रुपये दे म्हणेल आणि घंटेल दे मला एक.
हा आता दिल. घ्या काढून, घ्या काढून.
आता काय काढून घेता तिचं?
घंटन द्यायला लागले वे तेव्हा दहा हजार रुपये.
या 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 या.
मावशी, घरकुलाचं काम कसं चाललंय?
चांगलं चाललंय की.
हा बघा, एवढं घरकुल दिलं मावशीनी, स्वतःचे पैसे टाकून चांगला सलाबचं बांधायला लागला. तर एवढं मी लोकांवर लक्ष देतो, एवढा विकास चाललाय, तरी ते बाप्या नाही ना त्या सुनंदाबाईला ना उभा केली माझ्यावर. मग कशी सुनंदाबाई आली ना तुमच्याकडे?
होय. हो आली होती की.
आलती आलती.
काय म्हणत होती, काय म्हणत होती?
आम्हाला मत द्या आम्हाला.
या बघा, मी तुमचा एवढा विकास केलाय, मी एवढा गावचा विकास केलाय. या बघा, गेली पंचवीस वर्ष झालं तुम्ही मला निवडून देताय, माझं तुमच्यावर लक्ष आहे का नाही? अजिबात त्यांच्या कुणाचं ऐकायचं नाही. या वर्षी सुद्धा आहे ना, या पंचवार्षिकला मलाच निवडून द्यायचं. काय आता घरकुल दिलंय तुम्हाला, उद्या ट्रॅक्टर देईन मी, हा विहिरी देईन.
देऊ की देऊ की. होय होय.
हा, तुम्ही पण तुमची पाच मतं फुटता कामा नाहीत बरं का.
अजिबात नाही.
आणि हो का, तुमचा नवऱ्याला हाय घ्यायची सवय, त्याची विमा सोय केली, काय काय काळजी करू नका मावशी. आता घरकुल दिलंय, पुढच्या वेळेस हिर देणार आहे तुम्हाला मी.
बरं बरं चालतंय चालतंय.
हा पूनमबाई, तुमच्या संग थोडं बोलायचं इकडे.
अहो, का हो?
बोलायचं.
अं, काय माहितीये का, ही सुनंदाबाई म्हणजे ना, इकडे या.
हा
ह्या बघा, परवा दिवशी मला पोपट्याने सांगितलं तुमचं आणि सुनंदाबाईचं लय भांडण झालंय.
हा हा होय की.
नाही नाही, मला सांगा, गावची सरपंचीन व्हाया निघाली आणि खुशाल जनसामान्य संघ भांडतीया, पटतंय का तिला ही?
हम्म. काय ती भांडकुदळ आहे पहिल्यापासून माहितीये.
तुम्ही अजिबात आहे ना, ह्या सगळ्या बाया तुम्ही गोळा करायच्या, महिला मंडळ गोळा करायचं, गट सगळं गोळा करायचं आणि तिच्या विरोधात आहे ना तुम्ही असा प्रचार करायचा ना.
हा. हम्म. हम्म. हा.
आणि हे बघा, पैसे वाटपायचं मी तुमच्याकडे देणार आहे, तुम्ही काय काळजी करू नका. पैसे वाटप सगळ्या महिला मंडळींची तुमच्याकडेच आहे. मी सगळी सोय केली आहे, जेवण ठेवल्यात ह्याची सोय केली आहे तुमच्यासाठी, महिला मंडळांसाठी मी आहे ना देवाला ट्रिपा सुद्धा काढणार आहे.
बर. होय.
त्याच्यामुळं अहो आता इलेक्शनच्या अगोदर मला हे सगळं करणंच भाग आहे ना.
कधी?
गेली पंचवीस वर्ष झालं सगळ्यांनी माझ्या विश्वास ठेवलाय, त्यामुळं तुम्ही ना ही जबाबदारी तुमच्याकडं काय.
हा. होय की. बर.
हा, सगळ्या बाया आपल्या गोळा करा आणि हे सगळं द्यायचंय. हा बघा, आता मला लई वेळ नाही बघा, मी उद्या तुमच्या हातात पाच वाजता उद्या गेलो दुपारनं तालुक्याच्या गावात पैसे काढून आणतो, तुम्हाला उद्या पाच वाजताच वाटायला देतो. काय हे सगळं गपचिप करू.
पाच वाजता?
हा उद्या ही सगळं गपचिप काम करायचं.
पण पाच वाजताच पाच वाजल्याच्या नंतर नाही.
हा पूनम बाय, पूनम बाय, असल्या देव माणसावर तुम्ही विश्वास ठेवा ना म्हणल्यावर काय बोलावं.
अव देव माणूस आहे म्हणून तरच मी तुम्हाला बोलती.
हा काय माहितीये का, ती सुनंदाबाई तुम्हाला भांडली ना, तिचा वाचपा काढायची हीच योग्य वेळ आहे बघा.
हम्म.
हा त्या बाप्याचं मला नाकच टेचायचंय.
तेच की हो.
गेल्या पंचवीस वर्ष झालं मी त्याला आहे ना चित करतोय आणि खुशाला आता उभा सुनंदाबाईला उभा केली. काही काळजी करायची नाही, सगळ्यांचं सगळं मिटून टाकतो, काय काळजी करू नका.
जाऊ द्या, टेन्शन नका घेऊ.
बरं येऊ का मी?
टेन्शन नका घेऊ. हो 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 हो, चला चला.
हा चल येतो मी.
सरपंच तुम्हाला मतदान करणार मी पोपटराव. मला दोन हजार रुपये तुम्ही दिला दारूला. मतदान तुम्हाला करणार सरपंच, मतदान तुम्हाला करणार सरपंच पोपटराव मी मतदान तुम्हालाच करणार.
कुणा कुणाला मतदान करणार?
सरपंचला, सरपंचला.
कुणाला मतदान करणार? अरे मुडद्या, दारू माझी पितूच आणि सरपंचाला मतदान देतोच वैर.
हा
मतदान कुणाला करणार?
मग काय, सुनेलाबाईला,
सुनंदाबाईला.
सुनंदाबाईला करणार.
उठ मुडद्या, उठ उठ माझ्या बरोबर चल. तिथं मतदानाचा प्रचार करायचा आणि पिऊन पडलाय वैर तू. हा,
मला सरपंच दोन हजार रुपये दिलेत,
आणि मी किती दिलेत वैर? दहा हजार दिले, दहा.
मला त्यांनी इंग्लिश क्वार्टर दिल्यात, तुम्ही देशी देताय मला. हा
अरे काय मी जाते वय मुडद्या तिथं कुत्या वैर, तुझं तुला प्यायला ये ना वैर.
हा कुठं प्याला?
हा कुठं प्यायला?
काल गावात त्याला हाऱ्याला मटण दिलं दोन्हीहून, मला दिलं का काय?
अरे चल मुडद्या, तुला मटणाच्या ताटातच तोंड घालती तुझं त्या पातीलात.
मग चल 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 चल.
चल चल, आधी मतदानाचा माझा प्रचार कर, चल चल. अरे नीट चल की. अवा राजा भाऊ नमस्कार.
का हो संध्याबाई?
काय सुनंदा भाऊ, आपलं राजाभाऊ सरपंचला मतदान करायचंय.
नमस्कार नमस्कार. हा
ए मुडद्या.
हा नाही सुनंदाबाईंना मतदान करायचं दहा मतान.
हा
बर बर.
हम्म.
हा काय पाहिजे असलं सांगा मला, सोय करायची तशी संध्याकाळी.
मतदान मलाच द्या.
करतो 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 मतदान तुम्हाला करतो सुनंदाबाई. हा हा बोला.
अहो ऐका की, त्या सरपंचानी काय केलंय व गावचा विकास आजपर्यंत? तुम्हाला काय दिलंय सांगा? तुमचं सगळं क्षेत्र ओढत आणलंय पाक, केवढंच राहिलंय आता.
बरोबर. हम्म, बरोबर.
तुम्ही पन्नास एकराचं बागायतदार, किती वर आलाय तुम्ही?
हो हो.
दोन एकरावर. हा
राजा भाऊ ऐका, सरपंच काय दिलं नाही तर पोपटराव इथं आहेत.
अरे मुडद्या, तू गा बस. तू काय द्यायचंय?
हा
तू काय द्यायचंय? गप, माझं ऐकून घे, गप.
बाय
मी
किती पेताय ते आणि असलेला जवळ केलाय तुम्ही. हा
अहो मतदान पुरतं काय करायचं?
बर बर, ठीक आहे ठीक आहे.
हा तुम्ही माझाच प्रचार करा बर का, आणि मतदान मलाच द्या, त्या सरपंचाला द्यायचं नाही हं?
हो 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 हो. बर बर बर. नाही नाही नाही.
तुमचं क्षेत्र असं सोडवून देणार बघा मी.
हा, हे लय ब बेस्ट झालं बघा, तुम्ही बोलताय लय बेस्ट.
हा हा, मग ते ध्यानात ठेवायचं.
हा हो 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 हो.
मतदान कुणाला?
सुनंदाबाईला.
असंच.
हा हा
हा चला मग,
सुनंदबाईला हा भेटायचं.
हो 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 हो.
चला येते मग.
या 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 या.
हा चला मुडद्या, चल.
ह्याला सुनंदाबाई बोलते त्यात बी पॉइंट आहे बर का, पण सरपंचानं बी आपल्याला वेळेला मदत केली ती, ते बी चांगलंच केलं होतं. पण ही सुनंदाबाई म्हणते क्षेत्र सोडवून देते. राजा भाऊ विचार केला पाहिजे याच्यावर. माय चल.